नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल आणि आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण Sanjay Gandhi niradhara Yojana, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी विधवा महिला पेन्शन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ पेन्शन योजना आणि तत्सम महाराष्ट्र शासनाद्वारे तसेच केंद्र व राज्य सरकारच्या संयुक्त विद्यमाने चालविण्यात येणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील अंतर्गत योजना ज्या आहेत, महाराष्ट्र राज्यात ज्या योजनांचा समावेश होतो त्या सर्व योजनांविषयीची जी आहे माहिती घेणार आहोत. त्या योजनांविषयीचे अनेक प्रश्न आपला श्रोतावर्ग नेहमीच आपल्याला विचारत असतो आणि आपल्या सोयीप्रमाणे आपण त्याची उत्तरे देण्याचा प्रयत्न करतो आणि जास्तीत जास्त श्रोतावर्गाचं त्यातून समाधान व्हावं हाच आपला उद्देश असतो. तर श्रोत्यांनो, सर्वात प्रथम मी तुम्हाला एक विनंती करू इच्छितो की आपल्या चॅनलवरील व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओंना लाईक करणे, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्हाला काही महत्त्वाची माहिती वाटत असेल तर या व्हिडिओला तुम्ही वेगवेगळ्या समाज माध्यमांमध्ये जसे व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम, टेलिग्राम इत्यादी समाज माध्यमांवर, सोशल मीडियावर शेअरसुद्धा करू शकता. तर श्रोत्यांनो, आता वळूयात आजच्या आपल्या व्हिडिओकडे. तर मागील व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन क्षमा करा, मागील व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये आपल्या नियमित श्रोत्या ज्या आहेत कोमल पाटील यांनी जो आहे एक कमेंटद्वारे प्रश्न विचारला होता. त्यांनी दाखवलेलं आहे, तिथे त्यांना मेसेज कदाचित आलेला असेल. त्या मेसेजमध्ये असं लिहिलं आहे की Aadhaar number not map to account असं या त्या ठिकाणी लिहिल्याचं त्या कळवत आहेत आणि त्या म्हणतायत की आधार कार्ड खात्याला लिंक असूनही डिसेंबर महिन्यापासून पेमेंट आलेलं नाही किंवा पेन्शन मिळालेलं नाही. तर या ठिकाणी तुम्हाला मी सर्व श्रोत्यांना सांगू इच्छितो, Aadhaar card number not map to account याचा अर्थ असा आहे की तुमच्या बँक खात्याला डी बी टी अजूनही ॲक्टिवेट झालेलं नाही. त्याचं मूळ कारण असं आहे की कदाचित होऊ शकतं तुमचं जे बँकेचं खातं आहे ते एखाद्या खाजगी बँकेमध्ये असेल आणि त्यामुळे, कारण डी बी टी प्रणाली ही एक शासकीय सेवा आहे, डी बी टी सेवा जी आहे ती शासकीय सेवा असल्यामुळे काही खाजगी बँका ज्या आहेत त्या अजूनही या सेवेला, या प्रणालीला लिस्टेड नाही आहेत. मी बऱ्याच दिवसांपासून तुम्हा सर्वांना सांगतोय आणि म्हणून जे आहे तुमचं आधार मॅपिंग किंवा आधार सीडिंग ज्याला म्हणतो आपण, अर्थातच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ही जी सेवा आहे या सेवेला तुमचा अकाउंट नंबर मॅप न झाल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला पैसे येत नाही आहे, हे त्याचं महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे सर्वात साधा आणि सोपा पर्याय म्हणून तुम्ही त्या ठिकाणी तुमचं जे खातं आहे ते पोस्टल बँकेमध्ये म्हणजेच I P P B Indian payment postal bank या ठिकाणी उघडणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि काही व्हिडिओमध्ये जशी माहिती दिली होती त्याचप्रमाणे मी तुम्हाला आतासुद्धा सांगतोय पाटीलजी, तुम्ही तीस मेपर्यंत या ठिकाणी ॲक्शन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शेवटची तारीख तीस मेपर्यंत वाढवून देण्यात आलेली आहे. ही वाढीव तारीख आहे. यानंतर तारीख वाढेल किंवा नाही याची काहीही कल्पना नाही आहे, त्यामुळे तुम्हाला करणं अत्यावश्यक आहे. डी बी टी ॲक्टिवेट करणं अत्यावश्यक आहे. तुम्ही एकदा पोस्टल बँकेचं खातं उघडून घ्यावं. पुढील प्रश्न आपण पाहणार आहोत. पुढील श्रोते आहेत मुसा शेख, बीड जिल्हा, तालुका धारूर इथून त्यांनी प्रश्न विचारला आहे किंवा प्रतिक्रिया दिली. जो आपण व्हिडिओ बनवला होता दिव्यांग कर्ज योजना दोन हजार पंचवीस, त्या व्हिडिओ खालील कमेंट बॉक्समध्ये त्यांनी आपली प्रतिक्रिया नोंदवलेली आहे. ते सांग सांगत आहेत की सर, मी स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेकडून एक पूर्णांक आठ लक्ष रुपयांचे कर्ज घेतले होते, परंतु सबसिडी घेतली नाही, तर मी सबसिडी सबसिडीसाठी अर्ज करू शकतो का? तुम्हाला मी सांगू इच्छितो की सबसिडी सबसिडी घेणं किंवा न घेणं हे लाभार्थ्याच्या स्वभावावर किंवा त्याच्यावर अवलंबून असतं. जर तुम्हाला सबसिडी हवी असेल तर तुम्ही सबसिडी घेऊ शकता किंवा तुम्हाला नसेल हवी तर तुम्ही त्याविषयी म्हणजे सबसिडी नाही घेतली तरी चालेल किंवा घेतली तर तो उत्तम पर्याय असतो. माझं मत आहे तुम्हाला जर सबसिडी मिळत असेल तर तुम्ही संपूर्ण जी आहे सबसिडी मिळवून घ्यावी. हे जे चॅनल आहे BREAKING NEWS BHARAT T V याचं एक व्हॉट्सॲप चॅनलसुद्धा आपण उघडलेलं आहे. तर त्या व्हॉट्सॲप चॅनलची किंवा ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता. तर श्रोत्यांनो, पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न म्हणण्यापेक्षा पुढील प्रतिक्रिया जी आहे ती प्रतिक्रिया आहे वंदना हतागळे यांची. ते म्हणतायत की सर, मी ब्याऐंशी टक्के अपंग आहे, मला सरकारने मदत करावी ही विनंती आहे. तर बघा, मी तुम्हाला सांगू इच्छितो की सरकार केव्हा मदत करतं, जेव्हा तुम्ही सरकारकडे मदतीचा हात घेऊन जाता. जर तुम्ही तुमच्या तुम्हाला जी मदत हवी आहे ती मदत न दाखवता किंवा तुम्हाला ज्या गोष्टींची गरज आहे, आता तुम्ही म्हणताय की ब्याऐंशी टक्के जे आहे तुम्ही अपंग आहात, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला शासकीय योजना ज्या आहेत, वेगवेगळ्या योजनांचा लाभ जो आहे मिळत असतो, ज्यामध्ये संजय गांधी निराधार आहे, तुम्ही जर वयोवृद्ध असाल तर श्रावणबाळ योजना आहे, तुम्ही जर विधवा असाल तर विधवा महिला पेन्शन योजना आहे, अशा सर्व योजनांचा लाभ मिळतो. त्याचबरोबर दिव्यांग कर्ज योजनेमार्फत तुम्ही जर कौशल्य आहे असेल, कलाकुसर असेल तुमच्याकडे, तर त्याचा त्याची योग्य कागदपत्रे जर तुम्ही जमा केली तर तुम्हाला त्या ठिकाणी शासनामार्फत पन्नास हजार ते पाच लाखांपर्यंतचं कर्जसुद्धा उपलब्ध केलं जातं. परंतु तुमची जी गरज आहे ती जर तुम्ही सरकारला दाखवलेली नाही, तुम्हाला जी मदत हवी आहे त्याचा जो आराखडा आहे तो जर तुम्ही शासनाकडे मांडला नाही, तसं जर तुम्ही सरकारला प्लॅनिंग दाखवलं नाही तर सरकार तुमच्या दारी येणार नाही. त्यामुळे सर्व श्रोत्यांना जी विनंती आहे की तुम्ही तुम्हाला ज्या योजनेची गरज आहे किंवा ज्या गोष्टीची गरज आहे त्या सर्व गोष्टी ज्या आहेत शासनापुढे मांडून त्या ठिकाणी तुमचे हक्क किंवा तुमच्या मागण्या मान्य करून घेऊ शकता किंवा पूर्ण करून घेऊ शकता. पुढील प्रश्न पाहूयात. पुढील प्रतिक्रिया आली आहे रेखाबाई संजय शेटे. त्या म्हणतायत, मी विधवा असून माझे पैसे बंद केले असे का दादा? तर बघा, मी तुम्हाला सांगू इच्छितो रेखाताई, सरकार किंवा शासन जे आहे ते कोणावरही अन्याय करत नाही. कोणाचंही पेन्शन किंवा कोणालाही जी योजना सुरू असते ती बंद स्वतःहून होत नाही. त्याला वेगवेगळी कारणं असू शकतात. ज्यामध्ये तुमचं म्हणणं आहे की तुम्ही विधवा महिला आहात, तुमचं प तुमचे पैसे बंद झाले असं होऊ शकत नाही. होऊ शकतं तुम्ही ज्यावेळी मी विधवा महिला पेन्शन योजनेचा लाभ घेत होतात आणि त्यानंतर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ जर घेतला असेल यथाकदाचित, तर होऊ शकतं की या दोन्ही योजनांमध्ये थोडासा गोंधळ आहे. कारण उलट तपासणीमध्ये जर एखादी महिला ज्या जी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेते ती महाराष्ट्र शासनाच्या कुठल्याही इतर योजनेचा लाभ घेणारी नसावी, असा एक शासन निर्णय जो आहे लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जारी केला गेलेला होता, निर्गमित केलेला गेलेला होता. आणि त्याच शासन निर्णयाअंतर्गत तुम्ही जर लाडक्या बहिणीचा लाभ घेतला असेल, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला थोडी वाट पाहावी लागेल. हे जे आहे तुमचं प्रकरण मला वाटतं मे महिन्याच्या आत, म्हणजे या महिन्यामध्ये तुम्हाला जे आहे तुमच्या खात्यावर विधवा महिला पेन्शन योजनेचे पैसे येणार आहेत, याची मला शंभर टक्के नाही पण मी तुम्हाला जे आहे आश्वासित खात्री देऊ शकतो. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ, ज्यामध्ये आपण काही श्रोत्यांच्या वेगवेगळ्या योजनांविषयी, योज वेगवेगळ्या ज्या शासकीय योजना आहेत किंवा धोरणं आहेत त्याविषयीचे श्रोत्यांच्या मनातील काही प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केला. श्रोत्यांनो, तुमच्या मनातही काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे, प्रतिक्रियेद्वारे विचारू शकता आणि जाणून घेऊ शकता. श्रोत्यांनो, त्याचबरोबर आपल्या व्हॉट्सॲप चॅनललासुद्धा जे आहे जॉईन करायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये WhatsApp channel लिंकसुद्धा दिली गेलेली आहे, तिथेसुद्धा तुम्ही डी एम करून, डायरेक्ट मेसेज करून त्या ठिकाणी प्रश्न विचारू शकता. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला याविषयीच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि इतरांबरोबर शेअरसुद्धा करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. इथे आता मात्र इथेच थांबण्याची वेळ झालेली आहे. तुम्ही पाहत राहा BREAKING NEWS BHARAT TV. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.